Hello everyone, welcome to my YouTube channel. मित्रांनो, आपल्याला आज एक नवीन अपडेट मिळाली आहे, ती म्हणजे की extension of last date for the submission of online application for the C S I R U G C NET examination June two thousand twenty four. म्हणजेच मित्रांनो, C S I R U G C NET एक्झामिनेशनचे form एक मेपासून स्टार्ट झाले होते, तर last date twenty one May होती आणि फीज, एक्झाम फी पेमेंटची डेट होती ट्वेंटी थ्री. ती आता एक्सटेंड झालेली आहे. म्हणजे online submission of application form हे एकवीस तारखेपर्यंत होतं, तर ती डेट एक्सटेंड होऊन सत्तावीस मे झालेली आहे. म्हणजे आपल्याला आता यू जी सी नेटचे फॉर्म हे सत्तावीस मेपर्यंत भरता येईल आणि करेक्शन विंडो हे ट्वेंटी नाईन मेपर्यंत ओपन असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला C S I R U G C नेटचे एक्झामचे फॉर्म हे आपल्याला सत्तावीस मेपर्यंत भरता येणार आहे आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही करेक्शन करायचे असतील तर ते ट्वेंटी नाईन्थ मेपर्यंत तुम्ही करू शकता. ट्वेंटी नाईन मे ते थर्टी वन मेपर्यंत ही करेक्शन विंडो ओपन राहणार आहे. तर ज्या मित्रांनी हा यू जी सी नेटचा फॉर्म भरलेला नाही आहे अजूनपर्यंत किंवा कोणाचा मिस झाला असेल, तर तुम्ही तुमच्यासाठी ही एक संधी आहे की तुम्ही ट्वेंटी सेवन मेपर्यंत हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, ही आहे आजची नवीन अपडेट. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.